Milind देवरांच्या वडिलांचं संपूर्ण नाव काय? मुरली देवरा. Sandeep Deshpande च्या वडिलांचं नाव काय? पूर्ण नाव काय? सुधाकर त्र्यंबक देशपांडे. हे माहीत नाही कारण तुम्ही तुमच्या वडिलांच्या जीवावर आहात. Sandeep Deshpande हा तुमच्या जीवावर आहे.
पण जो माणूस स्वतःचं चिन्ह गमावून बसलाय तो जनतेचा काय विचार करणार आणि तो जनतेला काय जपणार? जो माणूस स्वतःचं हिंदुत्व गमावून बसला. आज बाळासाहेब ठाकरेंना ही इच्छा नव्हती. बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व जपला, पण मुलाने काय केलं? काहीच नाही.
Worli BDD चाळीमध्ये आमचा तेलुगू समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. पण आता मी तुमच्याबरोबर मराठी बोलतो आहे. तेलुगू समाज हा महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राबरोबर केवढा एकरूप झाला हे तुम्हाला कळलं असेल की मला स्वतःला तेलुगू भाषा येत नाही, कारण की माझा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला, सगळ्या गोष्टी आहेत.
आज तुम्ही जर म्हणाल, जर संदीपभाईंना तुमची वॉटर मीटर गटर अशी सर्वसामान्यांचे जर प्रश्न जर संदीपभाईंना सोडवावं लागत असेल, मग तुम्ही आमदार असून काय उपयोग? जर लोकांच्या समस्या जर सोडवण्याच्या ऐवजी तुम्हाला अनधिकृत बांधकामाला फंड मंजूर करता येतो, तिथे कसं तुमचं लक्ष असतो? मग तुम्ही महाराष्ट्रात फिरत नाही त्यावेळेस.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील Jambori Maidan या ठिकाणी आपण आलेलो आहोत. Raj Thackeray यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. Raj Thackeray यांचं भाषण हे महाराष्ट्रासाठी नेहमीच आकर्षण ठरलेलं आहे. Sandeep Deshpande आपण पाहू शकता, Sandeep Deshpande मनसे नेते, वरळी विधानसभेचे उमेदवार या ठिकाणी त्यांचं भाषण देखील चालू आहे. यापूर्वी संतोष धुरी यांचं भाषण या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वरळीमध्ये नेमकं करणार काय आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वरळीकरांसाठी काय योजना आहेत, या अनुषंगाने ही भाषणं होणार आहेत. Raj Thackeray यांचं भाषण नक्कीच या वरळी विधानसभेसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. या वोटर्सवरती जे ट्रेडिशनल वोटर पूर्वी शिवसेनेचे होते, आता काही बदल घडणार आहे की काय असा विषय आपल्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही, अशी शंका मनात आल्याशिवाय राहणार नाही किंवा बदल होतोय का हे आपल्याला पाहावं लागेल. थोड्याच वेळात Raj Thackeray येणार आहेत, आपण नक्कीच बघू. आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून देखील त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत याच विभागातील वरळीतील महाराष्ट्र सैनिक विजय गांगण आहेत. विजयजी, स्वागत आहे आपलं. बोला, आता नुकतीच राजसाहेब ठाकरे यांची सभा झाली, आपल्या बऱ्याच वर्षाफळीतील नेत्यांनी आज संबोधित केलं आहे, वरळीकरांना भाषणं झालेली आहेत, भाषणं सडेतोड झालेली आहेत असं देखील आपण पाहिलेलं आहे. काय सांगताय बोला.
खरं तर साहेबांनी जेव्हा शाखेचं उद्घाटन केलं त्याच वेळेला जे Sandeep Deshpande साहेबांना एका कागदावर, एका वहीमध्ये लिहून दिलं होतं की संदीप तुला इथं जिंकावंच लागेल. त्याच वेळेस आमचा एक सर्व महाराष्ट्र सैनिकांचा उत्साह खूप गगनात भिंडेल असा झाला की सगळेच तसे कामाला लागले की महाराष्ट्र सैनिक, की त्यांनी सगळं रात्रंदिवस झोकूनसुद्धा आज संदीप देशपांडे साहेबांसाठी ते काम करतायत आणि सगळ्यांचा एकच निर्धार आहे की संदीप देशपांडे येथील पुढचा आमदार नक्कीच होणार आहेत.
आजच्या भाषणामधलं नेमकं आकर्षण किंवा महत्त्वाचे विषय असे काय होते, तुम्ही काय सांगू शकाल?
महत्त्वाचे विषय म्हणजे जसं संदीप देशपांडे साहेबांनी सांगितलं की इकडे कोणताच विकास झाला नाही आहे. शिवाय आमचे झोपडपट्टीचा असेल किंवा आपला BDD चाळीचा असेल की जे 22 माळ्याचे 40 माळे झाले ते एका रात्रीत झाले. आज त्यांचा पण किती त्रास होणार आहे त्यांना. आज झोपडपट्टींचे जेवढे विषय आहेत, प्रेमनगर, सिद्धार्थनगर असतील, तसेच आज 5-6 प्रोजेक्ट इथं रखडलेले आहेत, त्यांचं काहीच काम झालेलं नाही आहे. आज 27-27 वर्षे प्रोजेक्ट रखडत आहेत. आमदार कुठे आहेत इकडचे? काही त्यांना लक्ष देण्याचं काही कधीच ते लक्ष देत नाही तिथे. आज संदीप देशपांडे आल्यामुळे त्यांनी आज आमच्या इकडील प्रेमनगर, सिद्धार्थनगरमध्ये जे 13 वर्षांपासून जे इलेक्शन झाली नव्हती सोसायटीची, त्याच्यावर प्रशासक लावण्याचं सर्वात मोठं काम हे देशपांडे साहेबांनी केलं. हे ज्यांच्याकडे संविधानिक पद नसतानासुद्धा ते हे काम करू शकतात, मग स्थानिक आमदार 5 वर्ष हे का करू शकले नाहीत, हेही त्यांनी त्यांचं उत्तर दिलं पाहिजे स्थानिक आमदारांनी. कारण की आज संदीप देशपांडेंनी गेली 5 महिने पायाला भिंगरी लावून सगळीकडे असे फिरतायत की सगळ्यांचे कामं करतायत, जे जे तिथं अडली होती कामं ती सगळी कामं ते करायचा ते प्रयत्न करतायत आणि त्यांना काही अंशी तिथे यशसुद्धा आलेलं आहे. पण ही वरळीमध्ये जर आज ह्याच्यापेक्षा जास्त कामं व्हावी अशी लोकांना वाटत असतील तर संदीप देशपांडेशिवाय पर्याय नाही आहे. जर संदीप देशपांडे तुम्ही निवडून दिलं तर आम्हाला वाटत नाही की येत्या 5 वर्षात कोणताही विषय इथं प्रलंबित राहतील किंवा झोपडपट्टीतला एकही विषय इथं राहणार नाही. सगळ्यांसोबत ते बैठक करून किंवा त्यांना जसं जमेल ते इकडच्या सगळ्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न सोडवतील, बीडी चाळीचा पण प्रश्न ते सोडवतील अशी आम्हाला आशा आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत नाव सांगा.
दशरथ निकम, माजी शाखाध्यक्ष, मनसे.
काय सांगताय?
आज एकच सांगेन मी, आज जे आमदार होते अगोदरचे 5 वर्ष ते कोणालाही भेटत नव्हते, परंतु राजसाहेबांनी आज सगळ्यांच्या समक्ष एक ग्वाही दिली की माझा जो होणारा आमदार आहे संदीप देशपांडे यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही. हे महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे. कारण हे जे बनवून फिरतात आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज ते फक्त गाडीतूनच फिरतात. आजही सभा चालू असताना ते इकडे फिरत होते, कळलं का? आणि त्यांनी तेलुगू लोकांना जी पार्टी दिली, मराठी लोकांना का नाही दिली, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच अनुषंगाने त्यांच्यातलं दुसरा गट आज त्यांनी पक्षप्रवेश केला साहेबांच्या समोर. ही एकदम म्हणजे आपल्यासाठी पॉझिटिव्ह बातमी आहे आपल्या आजच्या सभेची. आणि संदीप देशपांडे, तुम्ही तर आम्हाला ओळखतातच, संदीप देशपांडेने आमच्या वसाहतीसाठी 3 महिन्यात SRAच्या माध्यमातून त्यांनी प्रशासक नेमला. ही एकदम म्हणजे जी न होणारी बाब, 10 वर्षात हे लोक आपसात टोलवाटोली बिल्डरांच्या समर्थनी करत होते, तर ती त्यांच्या एकदम मनाला लागलेलं आहे की ही कालची मुलं जेवढी होती एकत्र झालीत कशी, पण ती एकत्र करण्यामध्ये संदीप देशपांडेंचा मोठा हात आहे या Worli परिसरामध्ये पूर्ण.
वरळीकरांचं, स्थानिकांचं असं म्हणणं आहे Sandeep Deshpande इथून आपला पाय काढत नाही आहेत. Sandeep Deshpande वरळीमध्ये घुसलेले आहेत आणि संदीप देशपांडेंच्या ऑफिसमध्ये आणि त्यांचं हे वरळीमध्ये जास्त रेलचेल आहे, याचा फायदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपल्या वरळी मतदारसंघाला होणार आहे का? काय सांगताय?
100% होणार, कारण त्यांनी रात्रंदिवस अवेलेबल आहेत. ते कोणी फोन केला तरी ते उपलब्ध असतात. आता सध्या म्हणजे जे आम्ही बघतो आहे आणि राजसाहेबांनी ग्वाही दिली ते कंटिन्यू तुमच्या सेवेसाठी राहणारच आहेत ते. असाच आमदार आम्हाला वरळीकरांना पाहिजे. आता सगळे ते लोकांच्या मनातून गेलेले आहेत की बोलतात ना की हा येतो इकडे आहे तिकडे, असं करून कोणाच्या मदतीला न आलेले आहेत. आम्ही बोलतो की आमचे नगरसेवक काम करणार, खासदार आमदार काम करणार, आपले शाखाध्यक्ष काम करणार, परंतु त्यांच्या कामाने काही होत नाही. लोकांना आमदार हवा असतो, तो आज आपल्याला संदीप देशपांडेच्या रूपाने वरळीकरांना भेटणार हे सगळ्यांचं ठाम मत आहे.
समजा असं गृहीत धरा संदीपजी देशपांडे निवडून आले तर त्याच्यानंतर सुद्धा हेच सातत्य राहील का संदीप देशपांडेंचं? तुम्हाला कॉन्फिडन्स आहे?
हो, कॉन्फिडन्स आहे आम्हाला. आम्ही त्यांना बऱ्याच वर्षापासून ओळखतो. आम्ही 20-25 वर्ष झाले आम्ही साहेबांसोबत काम करतो. त्याच्या अगोदरपासून आम्ही सेनेत काम करत होतो आणि राजसाहेबांनी पक्ष सुरू ओपन केला त्या दिवसापासून आम्ही साहेबांसोबत आहोत. त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांना चांगलं ओळखतो, कोण आमच्या काम उपयोगाला येतात आणि त्यासाठीच आम्ही तो शिवसेना पक्ष त्यावेळेला सोडला होता राजसाहेब बाहेर पडल्यामुळे.
आपल्यासोबत वरळीतील शाखाध्यक्ष संतोष नर आहेत. संतोषजी, आज राजसाहेबांची या वरळी जांभोरी मैदानामध्ये सभा झाली, बऱ्याच मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होती. आजचा विशेष विषय, असे हायलाइटेड विषय काय सांगू शकाल की जे वरळीकरांसाठी जास्त महत्त्वाचे ठरतात?
राजसाहेबांनी जे विषय सांगितले म्हणजे आज SRAचे प्रकल्प रखडले आहेत, बीडीजाईनचा विषय सांगितला, वरी कोळीवाड्याची हालत सांगितली, म्हणजे जे प्रलंबित विषय आहेत वरीत काय काय व्हायला पाहिजे त्या विषयावरती राजसाहेब बोलले. आणि Sandeep Deshpande हे विषय कसे सोडवतील ते सुद्धा राजसाहेबांनी सांगितलं. म्हणजे संदीप देशपांडेंची अपॉइंटमेंट घेण्याची गरज नाही, संदीप देशपांडेंना तुम्ही डायरेक्ट संपर्क साधू शकता, ते 24 तास तुमच्यासाठी अवेलेबल असतील हे महत्त्वाचं सांगितलं. जसा आताचा जो आमदार आहे त्याची अपॉइंटमेंट घेण्यासाठी मातोश्रीवर जायला लागते, दोन दोन आमदारांना भेटावं लागते, तशी गरज नाही. संदीप देशपांडेंशी तुम्ही डायरेक्ट संवाद साधू शकता असं राजसाहेबांनी विशेष सांगितलं.
संतोषजी, ही निवडणूक ही अटीतटीची झालेली आहे वरळीमध्ये. तिन्ही उमेदवार आपले Sandeep Deshpande असतील, आदित्य ठाकरे असतील, मिलिंद देवरा असतील, जोरदार आपली ताकद दाखवत आहेत किंवा ताकद तयारी करतायत, मेहनत घेत आहेत. संदीपजी देशपांडे तर बऱ्याच महिन्यांपासून वरळीमध्ये सातत्याने अवेलेबल असतात. काय वाटतं तुम्हाला, हा विजय किंवा तुम्ही विजयाच्या जवळ आहात का अजून थोडा प्रयत्न करावा लागणार आहे?
नाही नाही, हा विजय निश्चितच संदीप देशपांडेंचा होणार, कारण जे दोन उमेदवार आहेत ते फक्त लांबून प्रचार करून जात आहेत. लोकांच्या दारोदारी जाणारा उमेदवार Sandeep Deshpande आहे. आज जसे आम्ही दारात जातो, लोक समोरून बोलतात, आम्ही त्या उमेदवारांना बघितलं सुद्धा नाही, तुम्ही स्वतः आमच्या दारात येता, या आमच्या घरी बसा, आणि त्यांना जो मान सन्मान देत आहेत संदीप देशपांडेंना, आणि काय अटीतटीचा होणार नाही, Sandeep Deshpande चांगल्या फरकाने जिंकणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
माझं नाव अभिषेक पाटील. आताचे आमदार आहे हे मंडळाला आणि काही समाजाला मातोश्रीवर बोलून मिटिंग घेत आहेत. खरं बघायला गेलं तर यांनी लोकांच्या पुढे जायला पाहिजे आणि प्रश्न सोडवायला पाहिजे. हे न सोडवता सगळ्यांना बंगल्यावर बोलवून घेत आहेत. असा आमदार आम्हाला नको आहे. आम्हाला या टायमाला घरोघरी फिरणारा आणि लोकांचे प्रश्न सोडवणारा आमदार संदीप देशपांडेच हवा आहे.
ताई बोला, जयश्री ताई बोला, काय सांगताय?
माझं एवढंच सांगणं आहे, पहिलं आपलं घर बघावं. जर तुम्ही महाराष्ट्र सांभाळायचं होतं तर तुम्ही वरळीमध्ये निवडणूकच लढवायची नव्हती. जर आज तुम्ही जर म्हणाल, जर संदीपभाईंना तुमची वॉटर मीटर गटर अशी सर्वसामान्यांचे जर प्रश्न जर संदीपभाईंना सोडवावं लागत असेल, मग तुम्ही आमदार असून काय उपयोग? जर लोकांच्या समस्या जर सोडवण्याच्या ऐवजी तुम्हाला अनधिकृत बांधकामाला फंड मंजूर करता येतो, तिथे कसं तुमचं लक्ष असतो? मग तुम्ही महाराष्ट्रात फिरत नाही त्यावेळेस. म्हणजे तेव्हा महाराष्ट्र फिरत असताना जर तुमच्याच लोकांना जर विचारलं आम्हाला आमदारांना भेटायचं आहे, आम्हाला जर तुम्हाला लेटर द्यायचं आहे, मग ते सर्वसामान्यांचे प्रश्न आम्ही आहोत ना असे कार्यकर्ते जर त्यांचे सांगत असतील, पदाधिकारी सांगत असेल, मग त्या आमदारांनी इथे उभं राहायचंच कशाला निवडणुकीला? बरोबर आहे ना? कारण सर्वसामान्यांना आमदारांना का निवडून देतो? कारण जर शाखा प्रमुख त्यांचे जर नगरसेवक जर ऐकत नसतील तर दाद त्या आमदाराकडे मागायला जाणार. जर आमदाराकडे जर दाद मागूनसुद्धा जर भेटतच नसतील आमदार, मग लोकांनी काय करायचं? हा आमदारांनी विचार कर. आणि एकदा आपल्याकडून चूक झाल्यावर माणूस त्याचा काहीतरी बोध घेतो, पण बोध न घेता ह्या व्यक्तीने परत उमेदवारी घेऊन सर्वसामान्य आणि लोकांचा निवडीकरांवरती फार मोठा अन्याय केलेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, आज जे प्रश्न आमदाराने सोडवले नाहीत त्या संदीपभाई सोडवतात का? 5 वर्ष तुम्ही काहीच कामं केली नाहीत. आज तुमचे नगरसेवक, तुमचेच आमदार, तुमचेच खासदार, मग हे कोणी सोडवलं? हे आता त्या आमदारांना कळतंय की सिद्धार्थनगरचा प्रश्न हा माझ्याकडे नाहीच, हा आमदार सोडवूच शकत नाही. ही का बोलायची वेळ येते? मग संदीपभाईंनी कसं सोडवला तो प्रश्न? माझं वरळीकरांना, पूर्ण वरळीकरांना आव्हान आहे, यावेळेस जी चूक केली, तुम्हाला गृहीत धरण्याचं जे काम करत आहे ते परत करू नये, तर संदीपभाईंना एकदा संधी द्या आणि राजसाहेबांचा आमदार निवडून आणा. खरोखर वरळीकरांचं फार मोठं स्वप्न पूर्ण होईल. जी कामं थकलेली आहेत, रखडलेली आहेत ती पूर्ण होतील, एवढंच मला बोलायचं.
जे
सेनेचा.
जयश्रीताई, एक महत्त्वाचा विषय, वरळीमध्ये असे कुठले गहन प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला वरळीत वाटतात?
सर्वप्रथम म्हणजे झोपडपट्टीवाले. आज जेव्हा तुम्ही गगनचुंबी इमारतीमध्ये राहता आणि त्यांना तुम्हाला 225 किंवा 300 घरंसुद्धा देवत नाही, त्याला का विलंब लागतोय? सिद्धार्थनगरचा प्रश्न केवढा मोठा आहे, हा प्रश्न तुमच्याच अखेरीत झाला ना. ठीक आहे, तुम्ही म्हणता की सत्ता त्यांची आहे, पण 2.5 वर्ष तुम्ही उपभोग घेतला ना सत्तेचा, आमदार तुमचा मुख्यमंत्री होता की नाही? मग त्या BDD चाळीचा प्रश्न तो सुद्धा, ती जमीन कोणाची आहे, ज्याचा हक्क आहे त्याला ती जमीन मिळाली पाहिजे आणि त्या त्या जी सुखसुविधेपासून मिळाली पाहिजे. आज तुम्ही टॉवरला 24 तास पाणी पुरवता, पण आज एकदा तुम्ही आहे ना झोपडपट्टीत जाऊन बघा, पाणी त्यांना मिळत नाही. अर्धा एक तास पाणी येतं, त्याच्यामध्ये सुद्धा तुटक पाणी येतं, ते सुद्धा तुम्ही मॅटर सॉल्व्ह करू शकत नाही का? आज तुम्ही स्वतः सर्वसामान्यांच्या जागी उभे राहून बघा, ते प्रश्न जर तुमच्या घरात असतील ना, पाणी येत नाही किंवा काय, ते बघा तुम्ही. तुम्ही एक सिद्धार्थनगरचा मोठा प्रश्न आहे, तुम्ही जे म्हणतात ना गहन प्रश्न, सिद्धार्थनगर कशा अवस्थेत राहतात ना बघा, त्यांचे चेंबर फुटलेले असतात, घरासमोर घाणेरडे वास येणारे पाणी वाहत असतं. मग अशा वेळेस ते गहन प्रश्न नाही आहेत का? आहेत ना. तुम्ही जर तुम्हाला माहिती आहे, आज जर प्रकल्प आहेत, काही प्रकल्प असे आहेत तुम्ही बनवलेले, त्याला 24 तास पाणी सोडा, 1 तास पाणी तुम्ही देत नाही आहात. बिडीचाईची काही बिडीचाईचे नाही आहेत, मला वाटतं धोबीघाटचे आहेत, त्याला तुम्ही 1 ताससुद्धा पाणी देत नाही. तुमच्या वारंवार लिफ्ट बंद होतात, हे गहन प्रश्न नाही आहेत का? आणि त्याच्यात तुम्हाला एवढा तुम्हाला अनुभव असताना आज 20 मधल्याच्या तुम्ही 42 मधली करताय, मग ते किती प्रश्न मोठे होतील? आज तुम्ही गोपाळनगरच्या इथे आमच्या ताई राहतात, त्यांना विचारा, 15-15 दिवसाने ना लिफ्ट बंद होते, पाण्याचा प्रॉब्लेम होतात, मग ते का नाही आज सॉल्व केले? मग तुम्हाला प्रश्न सॉल्व करायचे नसते तर का परत उभे राहिलात तुम्ही? हे गहन प्रश्न आहेत, हे सुटलेच पाहिजे. आज बीडीचाईमध्ये तुम्ही 2 मध्ये 1 पार्किंग देत होतात, आज संदीपभाई नसते ना ते तीच परिस्थिती. आणि आज तुम्हाला माहिती आहे, आज जर बीडीचाईमध्ये दोन घरांमध्ये जर एक पार्किंग दिली असते तर घराची किंमत अर्ध्याहून निम्मी होते, हे तुम्हाला माहिती आहे. आज जर एखादा माणूस 2 करोडच्या घरात राहतो तर 10 लाखाची गाडी घेऊ शकत नाही का? घेऊ शकतो ना. मग हा गहन प्रश्न नाही आहे ना. तुम्हाला अनधिकृत घरांना, जागेंना तुम्हाला अनधिकृत फंड निर्माण करता येतो, तुम्हाला सर्वसामान्यांचे प्रश्न का सोडायला येत नाही? हे सोडवायला पाहिजे. आणि ह्यावेळेस जर नाही सोडवता आले आणि नाही सोडवता आले तर वरळीकरांनी, मतदारांनी सुज्ञ आहेत, यावेळेस संदीपभाई निवडून आल्याशिवाय राहणार नाही, ही माझी 100% खात्री आहे.
बीडीचाईंच्या लॉटरी संदर्भात जे T3चे रहिवासी होते त्यांची जाणून बुजून T1मध्ये लॉटरी काढली आणि ज्या इथल्या ज्या इमारती होत्या ज्यांना दाखवलं गेलं हा प्रोजेक्ट तुमचा आहे 1 ते 40चा, त्यांना जाणून बुजून आता भलतीकडेच लॉटरी काढायचं ठरलं आहे. म्हणजे अर्थात त्यांना इथून म्हणजे लांब करायचं चाललं आहे त्यांच्या स्थानिक एरियामधून. आता T3च्या लोकांचं म्हणणं होतं आम्हाला आमच्याच एरियात घरं हवीत आणि ही जाणून बुजून काढल्या लॉटरी, कारण आदित्य साहेबांकडे BDDमध्ये विषय नव्हते, लोकं माझ्याकडे कशी येतील, मी शिंदे BJPवरती आरोप कसा करेन हे त्यांना करायचं होतं. या लॉटरीचा गोंधळ झाला की बाकीचे रहिवाशांमध्ये संभ्रम होणार आणि लोकं त्यांना भेटायला जाणार आणि तेच लोकं शिवसेनेचेच माणसं, उबाठाची माणसं पाठवतात लोकांमध्ये, बहिष्कार बहिष्कार करतायत आणि तेच लोकं मातोश्रीवरती घेऊन जात आहेत, त्यांचीच माणसं आहेत ती. म्हणून लोकांनी सावध राहावं असल्या माणसांपासून. ज्या बहिष्काराची भाषा करतायत ना, तेच मातोश्रीवरती आता लोकांना खोटी आश्वासनं देऊन मातोश्रीवरती नेत आहेत आणि त्यांना तिथे घोर फसवणूक करतायत. तिथे फक्त मातोश्रीवरती एकच बोललं जातं, मी नाही केलं ते शिंदेने आणि BJPने केलं आहे, बस एवढं बोलण्यासाठी फक्त त्यांना मातोश्रीवरती यावं लागते. ही खरंच घोर फसवणूक आहे, कारण तिथे जिथे T3ची लोकं होती तिथेच त्यांची लॉटरी करायची होती. आता या फेसमध्ये 12 ते 17, 1 ते 7 या लोकांची लॉटरी करत नाहीत. आज त्यांनी बहिष्कार टाकला, पण बहिष्कार टाकणाऱ्या इमारती त्यांच्याच होत्या आणि त्यांचीच माणसं मग त्यांना बोलतात चला आपण आदित्य ठाकरेंकडे जाऊया, मातोश्रीवरती आपल्याला बोलवलं आहे. बोलून फक्त एवढंच बोलतात, ते माझ्या हातात नाही, ते शिंदे आणि BJPने केलं.
एक तर्क असलेला एक प्रश्न आहे संतोषजी, हे सरकार बदलल्यानंतर, या निवडणुका झाल्यानंतर सरकार स्थापन होईल, त्यानंतर BDD चाळीच्या ह्या पुनर्विकासामध्ये काही धोरणात्मक बदल होऊ शकतात का?
व्हायलाच पाहिजे. आज इथे इमारतीची हाईट, रूम फ्लॅटची हाईट कमी आहे, स्क्वेअर फीट कमी आहे. ते खरंच आता नवीन जे सरकार बसेल आणि जर Sandeep Deshpande जिंकणारच, 100% जिंकणार, आणि ते आम्ही ते 500चे 500 स्क्वेअर फीट करून देणार लोकांना, आणि जी हाईट कमी आहे ती पण आम्ही हाईट तंतोतंत करून देणार व्यवस्थित. जे आज या सरकारच्या कालावधीत जे झालं आहे ना चुकीचं लोकांबरोबर, ते आम्ही तिकडे व्हायला देणार नाही नवीन फेसमध्ये.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
माझं नाव सिद्धार्थ म्हात्रे. हा, बीडी चाळच्या रहिवाशांना ह्यांनी सरळ फाट्यावर मारले आहेत. ह्यांना मतं विचारले नाही, ह्यांचे मतं विचारले नाही, डायरेक्ट 22 ते 40 माळे केलेत. त्याचा निकाल पुढे मार्च होणार आणि त्याचा निकाल आहे ना, पब्लिकला त्रास होणार आहे, मेंटेनन्स भरायला त्रास होणार आहे, लिफ्टचे वाढले वाढले नाही तर त्रास होणार आहे, हे पुढे होणार आहे. हे 22 माळे 40 माळे केलं आणि एकदम जवळजवळ बिल्डिंग बांधले, बघा कसे बांधलेत, जरा पण गॅप नाही. पहिला दाखवला 20 माळ्याचा बिल्डिंग, 22 माळ्याचा बिल्डिंग, गॅप होत्या सगळ्यामध्ये. काय ह्याचा मॅप दाखवलंच नाही रहिवाशांना आणि डायरेक्ट बांधायला चालू केला.
माझं नाव श्रेया सुधीर शिंदे. जनतेने फक्त आता एवढा विचार करावा की आता एवढी राजसाहेबांनी सभा घेतली, सगळीजणं बोलली, पण जो माणूस स्वतःचं चिन्ह गमावून बसलाय तो जनतेचा काय विचार करणार आणि तो जनतेला काय जपणार? जो माणूस स्वतःचं हिंदुत्व गमावून बसला. आज बाळासाहेब ठाकरेंना ही इच्छा नव्हती, बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व जपला, पण मुलाने काय केलं? काहीच नाही. जो माणूस फक्त पैशासाठी आणि स्वतःच्या पक्षासाठी कुठेही जातो तो माणूस हिंदुत्वाचा काय विचार करणार आहे? त्यामुळे जनतेने फक्त हा विचार करावा की कोणाला तुम्ही मतदान करतात.
जर तुम्हाला खरंच हिंदुत्व जर जपायचं आहे, इथे राहायचं आहे गर्वाने, तर फक्त राजसाहेब जे सांगतायत ते राजसाहेब सगळे जेवढे उमेदवार आहेत राजसाहेबांचे त्यांना बहुमताने प्रचंड विजयी करा, एवढंच आहे.
आपल्यासोबत उत्तम सांडव आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जुने जाणते पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. उत्तमजी, आज सभा झाली, संदीपजी देशपांडे यांचं कडक भाषण झालं असं म्हणायला हरकत नाही. राजसाहेब ठाकरे यांनी देखील वरईकरांना संबोधित केलेलं आहे. नेहमीच आपले वक्ते फार उत्स्फूर्ततेने किंवा आपण म्हणू शकतो सडेतोड भाषणासाठी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना फेमस आहे. आजच्या भाषणातले विशेष मुद्दे, विशेष पॉईंट काय सांगाल?
विशेष मुद्दे काय, गेले 5 वर्ष जे काम नाही केलं इथल्या अदृश्य आमदारांनी, त्याबद्दलच बोलणार ना, कारण लोकांच्या इथल्या समस्यांची सोडवणूक झाली नाही. ती सोडवणूक व्हायला पाहिजे होती. जे 5 वर्षात गेले 2.5 वर्ष सत्ता असताना लोकांना बिडी चाळीचा प्रश्न असू दे, SRAचे प्रश्न असू दे, ते सोडवले गेले नाहीत. म्हणून तेच प्रश्न संदीपजींनी मांडले, राजसाहेबांनी पण तेच सांगितलं, कोणाबरोबर युती होती, कोणाबरोबर गेले, हे राजसाहेबांनी सांगितले. प्रत्येक भाषणामध्ये सांगतात यांनी काय केलं, भूमिका कशा बदलल्या, ते राजसाहेबांनी सांगितले.
वरईतील गहन प्रश्न जे तुम्ही म्हणताय, असे आपण म्हणतो ना, पहिले 4 किंवा पहिले 5 महत्त्वाचे प्रश्न वरईतील तुम्हाला काय वाटतात?
एक तर पहिला बिडी चाळीचा प्रश्न आहे. बिडी चाळीतल्या जे रहिवासी आहेत त्यांना कोणतंही बोलवणं न करता, ॲग्रीमेंट न देता 22 माळेचे 40 माळे झाले, एक झालं. त्याचबरोबर दुसरं सिद्धार्थनगर प्रेमनगर हा प्रकल्प गेले 30 वर्ष रखडला आहे, त्याच्यामध्ये कोणी लक्ष नाही घातलं, तो एक प्रश्न. दुसरा, तिसरा जर आपण पाहिलं तर भारतनगर, जे आपण जुनं भारतनगर बोलतो, लेडी रतन कॉम्प्लेक्स, तिथे 2001 साली लोकांना ताबा मिळाला, तो ताबा मिळाला, त्याचं ताबापत्र मिळालं नाही. मग असे प्रश्न आहेत. परत धोबीघाट, त्याच्या बाजूला असलेलं गांधीनगर धोबीघाट, ते तर किती वर्ष लोक रहिवासी सगळ्यांकडे जात आहेत, आमदारांकडे जात आहेत, खासदारांकडे जात आहेत, मंत्र्यांकडे जातात, पण कोणी काम केलं नाही त्यांचं. हे मोठे महत्त्वाचे प्रश्न आहेत. लोअर परेलचा ब्रिज एक घ्या, लोअर परेलचा ब्रिज, हे लोक त्यावेळेला सत्तेत होते ना, मग सत्तेत असताना काय केलं, त्या सुविधा तर दिल्या पाहिजे होत्या लोकांच्या, त्या देखील केल्या नाही. ते फक्त फक्त मनसेमुळेच झालं.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तेलुगू समाजाचे प्रतिनिधी आहेत या ठिकाणी. सर, काय नाव आपलं?
माझं नाव रुकेश गिरोल्ला आहे. मी राहता कामाठीपुरा विभागामध्ये आहे, पण आज Worli BDD चाळीमध्ये आमचा तेलुगू समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. पण आता मी तुमच्याबरोबर मराठी बोलतो आहे. तेलुगू समाज हा महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राबरोबर केवढा एकरूप झाला आहे तुम्हाला कळलं असेल की मला स्वतःला तेलुगू भाषा येत नाही, कारण की माझा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला, सगळ्या गोष्टी आहेत. तसेच अनेक तेलुगू भाषिक इथे राहतात.
ज्यांना बरोबर तेलुगू बोलता येत नाही, त्यांचं सगळं इकडेच आहे. त्या तेलुगू लोकांसाठी किंवा इतर सर्व BDD चाळीमधल्या लोकांसाठी गेल्या 15 वर्षामध्ये जे सत्ता भोगत आहेत, मला असं वाटतं 15 नाही 25 एक वर्ष झाले असेल, सगळे तेच आहेत. सचिन भाऊ अय्यर आहे, त्यांच्याबरोबर तेच बसले आहेत. नंतर मग शिंदे होते, ते पण 5-10 वर्ष, आणि मग आता तर मोठा ते नेताच आहे, ते बसलेले आहेत तिथे. ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला गुलामसारखं वापरलं जातं आहे मला असं वाटतं इकडे, कारण की तेलुगू समाजाला सर्वात पहिला उमेदवार देणारा हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष होता. मोठ्या ताकदीने तुम्ही सर्वांनी, माझ्या तेलुगू बांधवांनी सगळ्यांनी, मी नम्र विनंती करतो सगळ्यांना की मोठ्या ताकदीने Sandeep Deshpande होणार माणूस आहे जो मध्यरात्री पळून येतो आणि मध्यरात्री सगळ्यांसाठी धावतो, त्या माणसाला एकदा संधी द्या असं मला वाटतंय. म्हणून मी मुद्दामून आज आलो की आता उद्यापासून मी इथे फिरणार पण आहे, पण मुद्दामून मी आलो इथे की तेलुगू समाजाने या टायमाला थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे की कोण आहे. म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, महाराष्ट्राला एकरूप झालो आणि महाराष्ट्रासाठी झटणारे जे लोक आहेत त्यांना आपण इथे साथ दिली पाहिजे अशी मला असं वाटतं. त्याच्यासाठी मी आज सभा बघायला आलो होतो. असंख्य तेलुगू लोक इथे बसले होते. मला आनंद झाला की तेलुगू समाज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठी आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला तेलुगू समाज इकडचा काहीतरी बदल घडवून दाखवेल.
काय नाव आपलं?
माझं नाव अविनाश विटलंगू आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपशाखाध्यक्ष आहे Worli विधानसभेचा. मी देखील एक तेलुगू बांधव आहे. कित्येक मी कमीत कमी 10 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर या पक्षात आहे मी. पण या देखील जेव्हा 10-15 वर्ष झाले जी शिवसेनेची सत्ता होती, सचिन भाऊ 5 वर्ष त्यांचे होते, नंतर सुनील शिंदे साहेब होते, नंतर आता आदित्य साहेब आले. आता ह्या 15 वर्षात एकही काम म्हणजे लोअर परेल विभागात एक हॉस्पिटल नाही आणि एक शाळा नाही, राईट? म्हणजे तेलुगू बांधव कुठे जातील? करेक्ट? म्हणजे तेलुगू बांधवांसाठी खूप मोठी दुर्घटना आहे, एक ICU hospital नाही लोअर परेल विभागात, करेक्ट? तर म्हणून हा जो तेलुगू बांधव Sandeep Deshpande साहेबांना म्हणजे पूर्ण प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करणार आम्ही आणि येत्या 23 तारखेला गुलाल तेलुगू बांधव उडवणार संदीप देशपांडेवरती.
नमस्कार, मी केशव तुकाराम पंदिरकर, Worli विधानसभा उपविभाग सचिव आहे. आज या ठिकाणी सन्मान्य राजसाहेबांचे अत्यंत विश्वासू सहकारी, आक्रमक नेतृत्व सन्मान्य संदीपजी देशपांडे यांना उमेदवारी दिलेली आहे. आज सन्मान्य राजसाहेबांची सभा या Jambori मैदानामध्ये खूप उत्साहामध्ये आणि चांगल्या विचारांनी आम्हाला प्रेरणा देऊन गेली आणि खरोखर आम्हाला संदीपसारखा उमेदवार मिळालेला आहे. पण मागच्या वर्षाचा इतिहास बघितला तर आदित्य ठाकरेंचा जो काही प्रवास आहे तो आम्हाला काही पटलेला नाही आहे. त्यांनी काही कामं केलेली नाही आहेत. त्यांच्या कालखंडामध्ये 6-6 नगरसेवक, 3-3 आमदार, वडील मुख्यमंत्री, स्वतः मंत्री तरीसुद्धा जे 25 25 27 27 वर्ष रखडलेले जे काही SRचे प्रोजेक्ट आहेत, रिडेव्हलपमेंट आहेत, कधीच कुठे काही मार्गी लागलेले नाहीत. त्यांच्यामुळे लोकांचा विश्वास गमावलेला आहे त्यांनी. आणि जसं अनेक लोकं म्हणतात की अदृश्य आमदार मिस्टर इंडिया, ही खरोखर त्यांना ही पदवी ते योग्य शोभते. आणि मला वाटतं संदीपसारखा उमेदवार दिल्याने ह्या वर्लीकरांचा उत्साह वाढलेला आहे आणि सगळी वर्लीकरांची जी काही प्रलंबित कामे आहेत, जे काही समस्या आहेत, ते नक्कीच त्यांच्या माध्यमातून मार्गी लागतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे. आणि सन्मान्य राजसाहेबांना जो अपेक्षित जो आहे की जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवायचा आहे, ते त्यासाठी जेव्हा आमचं जीवाचं रान करण्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. आणि राजसाहेबांचा शब्द तो अंतिम शब्द पाळून आम्ही येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिशा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.
हे महाराष्ट्र सैनिक होते. राजसाहेबांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी वरळीतील प्रश्नांवरती देखील भाष्य केलेलं आहे. त्यासोबत यांनी शिवसेनेवरती, उद्धवजी ठाकरेंवरती देखील टीका अप्रत्यक्ष प्रत्यक्ष केलेली आहे. आदित्य ठाकरे यांच्यावरती देखील टीका त्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.